चला, आज एका खूप सुंदर गोष्टीबद्दल बोलूया. ही गोष्ट आहे एका लहानपणीच्या आठवणीची. पण गंमत बघा, त्या एका छोट्याशा प्रसंगातून मिळालेली शिकवण आयुष्यभर पुरली, एक दिशादर्शक बनून राहिली. पण कथेला सुरुवात करण्याआधी आपण सगळ्यांनीच एका प्रश्नावर विचार करूया, कारण आपण जी गोष्ट ऐकणार आहोत ना, तिचं सार, तिचं मूळ ते याच प्रश्नामध्ये लपलेलं आहे. तर आपली ही गोष्ट सुरू होते एका खूप महत्त्वाच्या आणि अर्थपूर्ण परंपरेपासून. ही परंपरा म्हणजे सावित्रीचं व्रत. आता बघा, हे व्रत म्हणजे फक्त एक पूजा नाहीये, ते आहे भक्ती, प्रेम आणि श्रद्धेचं एक खूप मोठं प्रतीक. यातून एका स्त्रीच्या शुद्ध आणि पवित्र निश्चयाची ताकद दिसून येते. या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आणि का? कारण वटवृक्ष हे दीर्घायुष्य, कुटुंबाची वाढ आणि शक्तीचं प्रतीक मानलं जातं. म्हणजे एक प्रकारे हे झाड म्हणजे आपलं जीवन आणि आपलं कुटुंब यांचं एक शक्तिशाली रूपच आहे. ठीक आहे, आता आपण या कथेच्या मुख्य पात्रांकडे येऊया. एक आहे श्रद्धाळू आई आणि दुसरा तिचा लहान मुलगा श्याम. आणि यांच्यातलाच एक संवाद या कथेला एक असं वळण देतो ज्याची आपण कल्पनाही केली नसेल. तर झालं असं की व्रताचा दिवस अगदीच जवळ आला होता, पण नेमकी तेव्हाच एक मोठी अडचण समोर आली. आईला खूप ताप होता, म्हणजे इतका की तिच्यात तिचं कर्तव्य पार पाडण्याची ताकदच उरली नव्हती. आणि मग अशा परिस्थितीत त्या आईने आपल्या आठ वर्षांच्या मुलाकडे एका खूप मोठ्या आशेने आणि तितक्याच प्रेमाने पाहिलं. पण आईची ही विनंती ऐकून त्या लहान मुलाच्या मनात मात्र एक मोठा गोंधळ सुरू झाला. म्हणजे बघा, एका बाजूला होती आईची आज्ञा आणि दुसऱ्या बाजूला होती एक वेगळीच भीती. त्याच्यासमोर दोन गोष्टी होत्या. एकीकडे आईची गरज होती आणि दुसरीकडे होती मित्रांकडून होणाऱ्या थट्टेची भीती. आणि ही भीती खरीखुरी होती. तो यात पूर्णपणे अडकला होता. आणि मग काय, ह्याच भीतीमुळे श्यामने आईला स्पष्ट नकार दिला. त्याच्यासाठी तो अपमान सहन करणं खूप अवघड होतं. हे ऐकून आईच्या चेहऱ्यावर निराशा तर आली, पण ती अजिबात रागावली नाही. उलट तिने त्याला जे काही सांगितलं त्या एका गोष्टीने श्यामचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनच कायमचा बदलून टाकला. बघा, तिने सुरुवात रागाने नाही केली, तर एका शांत पण अगदी मनाला लागेल अशा प्रश्नाने केली. तिने त्याच्या चांगल्या कामासाठी वाटणाऱ्या लाजेची तुलना थेट त्याच्या एका लपवून केलेल्या चुकीशी केली. आणि यातूनच तिने त्याला खरा फरक समजावून सांगितला. खरी लाज कशाची वाटायला हवी? पापाची, लपून केलेल्या चुकीची. आणि खोटी लाज कोणती? तर जे देवाचं काम आहे, जे चांगलं काम आहे, ते करताना वाटणारी लाज. थोडक्यात काय, तर तिने सांगितलेला सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच होता. पाप करताना माणसाने लाजावं, देवाचं काम करताना नाही. किती साधा पण किती खोल विचार आहे हा. आईचे हे शब्द म्हणजे जणू काही जादूच होते. त्या लहान मुलाच्या मनावर त्याचा इतका खोल परिणाम झाला की विचारू नका. त्याचं हृदय अक्षरशः विरघळलं.
त्याचा तो सगळा बचावात्मकपणा, ती भीती सगळं वाहून गेलं. आईची शिकवण त्याला समजली आणि मित्रांच्या थट्ट्याची भीती नाहीशी झाली आणि तिची जागा कर्तव्य भावनेने आणि प्रेमाने घेतली. आणि मग त्याने ते कर्तव्य मनापासून स्वीकारलं. बघा, आता त्याला ते काम लाजेचं नाही तर भक्तीचं वाटत होतं. बरं, तर आता पुढे बघूया की लहानपणी मिळालेली ही एक शिकवण त्याच्या संपूर्ण आयुष्यासाठी एक मार्गदर्शक कशी बनली. लेखक मोठे झाल्यावर सांगतात की त्या दिवशीचे आईचे शब्द ते कधी विसरले नाहीत. ते शब्द त्यांनी कायम मनात जपून ठेवले. जणू काही त्यांच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे ठरवणारा तो एक महत्त्वाचा नियमच बनला होता. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे लेखक ही शिकवण आजच्या जगाशी जोडतात. त्यांचं निरीक्षण असं आहे की आजकाल लोकांना सेवा किंवा भक्तीची कामं करताना लाज वाटते, पण व्यसन, अहंकार किंवा वाईट गोष्टी पाहताना, करताना त्याची काहीच लाज वाटत नाही. उलट काही लोक तर चुकीच्या गोष्टी करण्यात अभिमान बाळगतात. म्हणजे सगळंच उलटं झालंय.
तर ही होती ताकद एका संवादाची. फक्त एका संवादाने आयुष्यभरासाठी काय खरं आणि काय खोटं, काय योग्य आणि काय अयोग्य याची अगदी स्पष्टता दिली.
आणि ही कथा जाता जाता आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. असं कोणतं चांगलं काम आहे जे करायला आपल्याला भीती वाटते?